स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो आता 2 वाजलेत मित्रांनो. आज सकाळी आपले गवंडे आलेत मित्रांनो कामावर. आणि नेमकं मी गाडीच्या सिलसिलेमध्ये आपल्याला एक डीलर होतं, म्हणजे त्याला गाडी घ्यायची होती, त्याच्यासाठी मी त्या गाडी दाखवायला गेलो त्याला. तर घरून फोन आला का गवंडे आलेत म्हणून धावपळीत आलो. त्यांना मग कसं त्यांना थोडे गज लागत होते, आपलं 6 एमचा काहीतरी गज लागत होता. हे बघ, हे असा बारीक गज लागत होता. हे स्टील बघा, आपल्याला एक बंडल घ्यायचा आहे, तो ऑर्डर दिली, गाडी येऊन उभी राहिली बरं का. फक्त लेबर त्यांचं जेवायला सुटलं आहे. आता 2 वाजत आले ना, त्याच्यामुळं जेवायची सुट्टी झाली. हे बघा इकडं धान्य वगैरे, आपलं मका वगैरे, मका आहे मित्रांनो ती. इथं आपले गहू ज्वारी बिरी काय असेल ती खरेदी विक्री केली जाते. बघा सिमेंट पण भेटत इथं. ते बघा तिथं टेम्पो भरून राहिला आहे, म्हणजे भरलेलं जमा आहे मित्रांनो. मटेरियल हेच असेल आपलं, मका वगैरे भरेल असेल. हे बघा इकडं सिमेंट अल्ट्राटेकचं आहे, हे चेतक वगैरे सिमेंट. हे बघा ते मॅनेजर उभे आहे ते, आणि ते टेम्पो येऊन उभा राहिला आहे. पण काय लेबरच नाही मित्रांनो. आपल्याला एकच बंडल न्यायचं आहे. त्या दिवशी इथूनच 15 गोण्या सिमेंट नेलं होतं मी. अजून सिमेंट बाकी आहे, एक पण नाही उडली. ते संपलं की डबल सिमेंट घ्यायला यावं लागेल आपल्याला, आहे का नाही. पप्पा तिकडं बाहेर बसले, म्हणले टाकला की लगेच आपलं पेमेंट वगैरे करू आणि नेऊ घरी, आहे की नाही. ते कसं आहे, एका याच्यामुळं ते लगेच बसून राहते मित्रांनो. काही म्हटलं ना ते बोलतील का गजच नाही, हेच नाही. बाकीचे गज आहेत, फक्त हा कमी होता, हा सांगितलंच नाही त्यांनी त्या दिवशी. ते काय आपली चूक नाही आहे, घेऊन जाऊ. मग त्यांना काम करायला सांगू, वरचं स्लॅबचं करायचं आहे आज. कॉलम वगैरे पाडतील ते, उद्या ठोकून घेतील. गुरुवारपर्यंत आपलं स्लॅब पडून जाईल. मग लेबर आले तो 6 mmचाच आहे ना हा.
पण तात्या ते गोड थोडी ना जात मला ते पाहावं लागणार आता.
हा बघा आले ते, एकच बंडल घ्यायचा उच्चारलं ते का. हा काढला, चाला काढला काढला, चला तुम्ही फक्त आता. एकच बंडल घेतलाय. अरे त्यांचं तिकडं काम चालू होतं, ताव ते काय त्यांना इकडं आले काटा करते ना आता, त्याचा काटा करत असते. त्याच्यानंतर हे गाडीमध्ये घालून देते. हा पडताना म्हणा.
स्टील घेतलं मित्रांनो, निघालो घरी. हे बघा, ते पप्पाला ना त्या टेम्पोत बसून दिलं, त्याच्यात आपलं तेल भरलं आणि मी चाललो आता घराकडं. जाऊ आता 5-10 मिनिटात जाऊ घरी. बघा आला टेम्पो आता स्टील घेऊन. एकच बंडल आहे, त्याच्यामुळं काही एवढं हे नाही. थोडं गाडी आहे ना वळवायला इथं प्रॉब्लेम येतो, जागा नाही जास्त त्याच्यामुळं. बाबासाहेब सोडू राहिले स्टील मिस्त्री. तर मित्रांनो आता संध्याकाळी झाली 6 म्हणजे अंधार पडतच आला आहे मित्रांनो. तर मित्रांनो कसं दुपारी ते गज आणायला गेलो, तिथून आलो, ते गज मित्रांनो तिथेच खाली केलं. तुम्हाला दाखवली होती गाडी खाली झाली मित्रांनो, तिथंच उचलून साईडला ठेवले. आणि विषय असा कसा झाला का अचानकच पाऊस आला. पाऊस पण चांगला आला, बघा चांगलं ओलं झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो. आणि इतके असे हाल झाले ना आमचे. हाल कशामुळे झाले मित्रांनो, ते मिस्त्री आज आले आणि हे आपलं वरचं काढेल होतं टावर, त्याच्यामुळं कसं मग त्याच्यातून बदा बदा पाणी घरात यायला लागले. हे बघा तिकडं सर्व काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी डायरेक्ट खाली आलं आणि हॉलकडे येत होतं मित्रांनो पाणी. तुम्हाला दाखवतो बरं का, घरात नाही जाता यायचं. त्या बघा पाठीमागचा दरवाजा लावून घेतलाय. आणि हे तळवट जर दिसतंय ना तुम्हाला, हे आत्ता म्हणजे मी काल परवाच नवीन आणलं होतं. कसं मला माहीत होतं का पाऊस येऊ शक्यता आहे मित्रांनो पाऊस यायची. हे टाकलं मित्रांनो, याला खिळे मारून घेतले आणि तर खिळे मारून घेतले व अँगल टाकून घेतले असे आडवे. तर विषय असा झाला नंतर का ते बारदाना आहे ना एवढा असा चिरला मित्रांनो तो बारदाना, त्याच्यामुळं मग पाऊस आला आणि ते पाणी लगेच त्याच्यातून खाली यायला लागले सर्व पाणी, अजून हाल झाले. आणि मग काय केलं, हा बारदाना आहे ना दुकानात गेलो व एक्स्ट्रा एक बारदाना असाच आणला, मग ते त्याच्यावर टाकून दिला. तरी रात्रीचा पाऊस आला ना तर भेवच आहे का पाणी उतरतं का काय खाली त्याच्यामध्ये. हा बघा इटा बिटा चांगल्या वल्ल्या झाल्या पाऊस आला तर. बांधकामला काय आत्ता पाणी नाही मारलं मित्रांनो, तुम्हाला बाहेरून दाखवायचं होतं. बघा हा एक रूम आहे मित्रांनो. हे बघा पाणी साचलं इथं पावसाचं. हे बघा अशी तळवट लावलंय ताडपत्री, ते बघा त्याचं हुक पण निघून गेलं, इथं ठोकलेलं होतं हुक पण निघून गेलं. पावसाने बरेच हाल केले बरं का आज. हे बघा पाण्याने टाकी भरून ठेवली. इथं ना खडीचे गंज होते मित्रांनो. मिस्त्रीने काय केलं, इथं एक जण उभा इथून भरून दिलं, इथून असं वर घेतलं. हा एक बेडरूम मित्रांनो, असे 2 बेडरूम काढलेत आपण. हे बघा सर्व स्लॅब काढून घेतलेला आहे. या आपले ते पत्रा होता ना ते काढून घेतला आणि ताडपत्रीत असलं तिथं कॉलम वगैरे घेऊन लगे बांधायला चालू करा म्हटलं, जास्त आम्हाला नका गुंतून ठेवू म्हटलं आता पावसा पाण्याचं.
हा मध्ये जायला दरवाजा आहे मित्रांनो, हा कायम बंदच असतो. कसं हे याच्यामुळे हे आधी नव्हतं, हे सगळं ओपन होतं मित्रांनो. कसं हे फक्त रिंग वगैरे टाकेल होतं, हे भीती आत्ता बांधल्या आहेत मित्रांनो. हे वरचं झालं की याला पण स्लॅब वगैरे टाकून घ्यायचं आहे. हा झाला ना, काही टेन्शन नाही राहायचं एवढं. एवढा दोन रूम काढले मित्रांनो सध्या. कसं हे बघा, इथं खडीचा गंज टाकला होता, खडी पण भरपूर आणून ठेवली होती मित्रांनो. कसं आहे, आता रात्रीचा पाऊस आला तर फजिती होणार आहे 100%. पण देव करो आज पाऊस नाही येऊ. हे तर काय पावसाचे दिवस नाही, पण कसं अवकाळी पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यामुळं काही अवघड आहे थोडं. त्या बघा पत्रे तिकडं काढून ठेवलेले. तर मग मित्रांनो मी आता आहे ना आजचा ब्लॉग इथेच संपवतो, कारण की रात आत्ता लाईट गेलेली आहे मित्रांनो, घरामध्ये लाईट नाही, आसपास लाईट दिसते काही ठिकाणी <clears throat> पण आपली लाईट गेलेली, आली तर ठीक, नाही तर रात्री मग कसं स्वयंपाक वगैरे चालू आहे मित्रांनो, कारण की लाईट जायची शक्यता पावसाची असते, त्याच्यामुळे मम्मी लवकरच स्वयंपाक करायला लावला. म्हणजे आज बाळाचे थोडे ते पण रडतंय मित्रांनो, अंधार पाहिल्यावर कसं लहान आहे त्याच्यामुळं. तर मग सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, सर्वांना शुभ रात्र. आपण भेटूयात एक नवीन पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व कमेंट करा मित्रांनो, कारण की तुमची एक कमेंट मला आहे ना अजून उत्साह आनंद वाटतो का अजून आपण आज योग्य तो मार्ग अपनावलेला आहे, भारी वाटतं मित्रांनो तुमची कमेंट छान छान केल्यावर. तर सर्वांना शुभरात्र मित्रांनो. मग.